Kolhapur जिल्ह्यातील भात आणि नाचणी पिकाला आधारभूत किंमत येण्यासाठी धान्य खरेदी केंद्र सुरू केलं जाणार आहे. त्यासाठी भात आणि नाचणी उत्पादक शेतकऱ्यांनी एकतीस जानेवारीपर्यंत नोंदणी करावी असं आवाहन मार्केटिंग फेडरेशनच्या वतीनं करण्यात आलं आहे.
शेतीमालाला आधारभूत किंमत मिळण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनामार्फत विविध उपाययोजना केल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून विविध जिल्ह्यात शेतीमाल खरेदी केंद्र उघडली जात आहेत. Kolhapur जिल्ह्यात मार्केटिंग फेडरेशनच्या वतीनं भात आणि नाचणी खरेदी केंद्र सुरू केलं जाणार आहे. भातासाठी प्रति क्विंटल दोन हजार एकशे त्र्याऐंशी रुपये तर नाचणीसाठी प्रति क्विंटल तीन हजार आठशे सेहेचाळीस रुपये हमीभाव जाहीर करण्यात आला आहे. ज्या शेतकऱ्यांना भात आणि नाचणीची विक्री करायची अशा शेतकऱ्यांनी Kolhapur च्या शाहू मार्केट यार्डातील मार्केटिंग फेडरेशनच्या कार्यालयात तसंच तालुका स्तरावर शासनानं निश्चित केलेल्या ठिकाणी नाचणी आणि भात विक्रीसाठी नोंदणी करावी असं आवाहन मार्केटिंग फेडरेशनचे अधिकारी चंद्रकांत खाडे यांनी केलंय. शासनामार्फत धान्य खरेदी करून हमीभावाची रक्कम शेतकऱ्यांना दिली जाईल असंही खाडे यांनी सांगितलंय.